Boa, doutor, boa tarde,

放这儿放这 Thank <speaking in foreign language> you अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला त्यांचा अवमान केला त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोड आंदोलन आम्ही या शहरामध्ये केलेलं आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम तो आम्ही सर्वांनी अभिवादन केलं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाहीत फॅशन आहेत म्हणत नाही पण आम्ही त्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नसून की आमच्यासाठी पॅशन आहेत ज्यांनी आज अमित शहा ज्या पदावर आहेत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे, जे नेते मंडळी आहेत ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहेत मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी आणि आपला गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा तसेच राज्यामध्ये आपण बघतो

संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं सम एका एक वेळा एका ओळीत म्हटलेलं एक आहे आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा भारतीयांची श्रद्धा आहे भारतीयांचा स्वाभिमान आहे भारतीयांचा अभिमान आहे दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर इथं जर एवढं म्हटलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता की बा बाबासाहेब आंबेडकरांनी दिन दलित पिछडा अतिपिछडा ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जगा जगामध्ये भारतामध्ये स्वर्गच निर्माण केलेला आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे आमच्यासाठी स्वर्गास जाण्यासारखंच आहे आणि म्हणून की या ज्या अमित शहा बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करत आणि पाठराखण करून अशी वाचावीरांना ते आभार देत आहेत यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की त्या ज्या किंवा मुस्लिम समाजाचे दैवत बेशीत मोहम्मद पैगंबराबद्दल मी वाईट बोलले त्यांना त्यांनी आभाय दिलेला आहे त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमी जो असे बोलतात त्यांना आभाव देण्याचं काम केलेलं आहे परंतु हे असहनीय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विश्वभीषण आहेत भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा बंधुभावाचा समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे सार्वभौमत्वाचा त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी ते कवडी मात्र किंमत देत नाही त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध नोंदवलेला आहे भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असल्याचं या ठिकाणी सांगतो अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंगलटवाई करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून अवमान केलेला आहे तरी यांना सत्ते सत्तेचा माल आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलास तर स्वर्गात गेला असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी काँग्रेस पक्षासाठी महाविकास आघाडीसाठी देवच आहेत तरी जातीवादी भाजप सरकार यांचे नेते अमित शाह असतील मोदी असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी एक आंदोलन करू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा मात जिरू आम्ही आणि सध्याचा परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासना आपलं सुरवशीला मार सोमनाथ सुरक्षा मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं खोटी अफवा केली त्यांनी पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचे जी कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसांच्या मारा मृत्यू झाला तिथलंही पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल ही भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सुरोश यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना <coughs> त्यांना काय शासनाचं अनुदान मिळावं आणि दुसऱ्या मध्ये बी चालू आहे जे प्रकरण त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा पुढे आम्ही बोलतो थांबतो काल जे देशाचे गृहमंत्री आहेत जबाबदार व्यक्तिमत्व त्यांनी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं त्या संविधानाच्या जीवावरच हे मोदी देश पंतप्रधान होऊ शकले नाहीतर आज तडे फारा आणि मोदी आज जेलमध्ये दिसले असते त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरविषयी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात मी भाजपच्या सर्व नेत्यांना वाशाहीवरांना महाविकास आघाडीतर्फे जाहीर जाहीरित्या आवाहन करतो की बाबा तुम्ही ह्यावे या, या पुढे महापुरुषाबद्दल वक्त वक्तव्य करून ये नाहीतर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पूर्ण फिरायची बंदी करो, करू तुम्हाला दिसत तिथं मारायचा प्रयत्न करू